प्रसूतीनंतर अवघ्या काही तासातच सीआरपीएफ जवान मृत्युमुखी पडली. तिरोडा तालुक्यातील कवलेवाडा येथील भारती टेकचंद पटले ही युवती केंद्रीय राखीव पोलीस फोर्समध्ये कार्यरत असून प्रसूतीच्या निमित्ताने मूळ गावी कवलेवाडा येथे आली होती. प्रसूतीच्या कळा आल्याने तिला उपजिल्हा रुग्णालय तिरोडा येथे दाखल करण्यात आले. दिनांक 21 मार्च रोजी सिजेरियन शस्त्रक्रियेत तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. मात्र दुसऱ्या दिवशी दुपारनंतर अचानक प्रकृती बिघडल्यानंतर तिला गोंदिया येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी परिस्थिती पाहून तिला पुढे हलविण्यास सांगितले. तेथून लगेच पीडित महिलेला गंगाबाई रुग्णालय गोंदिया येथे हलविण्यात आले व तेथील डॉक्टरांनी पीडितेला मृत घोषित केले. तिरोडा उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर धवल सावंत यांच्या हलगर्जीपणामुळे बाळंतिणीचा मृत्यू झाला असे आरोप नातेवाईकांकडून केले जात होते. याविषयी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राहुल शेंडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली. सर, काय सांगाल, ज्या महिलेचा मृत्यू झाला आपल्या हॉस्पिटलमध्ये त्याबद्दल काय सांगाल?
महिलेचा मृत्यू आमच्या हॉस्पिटलला डेथ झाली आहे. सदर महिला ही गरोदर होती. तिचं हे दुसऱ्या वेळेस बाळंतपण होतं आणि तिच्यासाठी पहिलं LSCS होतं आणि ह्यावेळेसही तिला LSCSद्वारे आपण 21 तारखेला ऑपरेशन करून डिलिव्हरी झाली. 21 तारखेला सर्व ठीक होतं, ऑपरेशन नंतरही ठीक होतं. 22 तारखेला, 21 तारखेला जवळपास 1 वाजेच्या दरम्यान सीझर झालं. नंतर 22ला 3च्या दरम्यान आपल्याकडे तिला थोडा त्रास व्हायला लागला, चक्कर येत होते आणि पोटात आणि छातीत पाठीत दुखल्यासारखं वाटत होतं. म्हणून मग आपण तिला रेफर केलं. रेफर केल्यावर आपण KTSला रेफर केलं होतं, पण ती गेली आपल्या प्रायव्हेटमध्ये. तिथून ट्रीटमेंट घेऊन तिला पुन्हा KTSला रेफर केलं. तिथे तिला ब्रॉड डेड डिक्लेअर केलं. आरोपाबद्दल असं आहे की जोपर्यंत PM report येत नाही आणि पूर्ण त्याची इन्व्हेस्टिगेशन तपासणी होत नाही तोपर्यंत कोणाची चुकी आहे हे आता सांगणं शक्य होणार नाही.
पब्लिकमध्ये असं म्हणणं आहे की कमालीचा हलगर्जीपणा झाला.
तेच म्हणणं आहे माझं की जोपर्यंत PM report येत नाही आणि पूर्ण इन्व्हेस्टिगेशन याची केसची पूर्ण तपासणी होत नाही तोपर्यंत कोणालाही दोषी ठरवणं सध्या शक्य नाही. कोण दोषी आहे ते ठरवता येईल.
आपल्या हॉस्पिटलमध्ये गायनिकोलॉजिस्ट कोण आहे?
आपल्याकडे गायनेकोलॉजिस्टची जागा म्हणजे आपल्याकडे गायनेकोलॉजिस्ट नाही आहे, पण जे सावंत सर आहेत धवल, हे आपल्याकडे BGWकडून फक्त ऑपरेशनसाठी सिझेरियन करण्याकरता येतात.
महिन्यात म्हणजे आठवड्यातून किती दिवस?
आठवड्यातून एक दिवस.
एक दिवस फक्त.
एक दिवस.
त्याच वेळेला त्यांना पाचारण करण्यात आलं होतं की काय?
आपण नेहमी त्यांनाच बोलवतो. आपल्याकडे दर शुक्रवारी ऑपरेशन होतात, तर त्यांच्यामार्फतच होतात.
त्यांच्याकडूनच अक्षम्य दुर्लक्षपणा झाला आहे असं पब्लिकचा आरोप आहे.
माझं तेच सांगणं होतं. मी आधी तेच म्हटलं की जोपर्यंत पूर्ण PM report येत नाही, पूर्ण आपण त्याचे खूप सखोल चौकशी होत नाही, तोपर्यंत आपण कोणालाही दोषी सध्या सांगू शकत नाही.